फाशी द्या, फाशी द्या.
नराधमांना फाशी द्या.
आरोपीला पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासनाचा, आरोपींना पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासनाचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
चिमुकल्यांना, चिमुकल्यांना फाशी द्या, फाशी द्या.
नराधमांना फाशी द्या. आरोपींना फाशी द्या.
धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो.
डोळ्याला पट्टी बांधणाऱ्या पोलिसांचा, डोळ्याला पट्टी बांधणाऱ्या प्रशासनाचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
काळीमा फासणारी घटना आहे आणि त्या घटनेनंतर पोलीस प्रशासकानं घेतलेली जी भूमिका आहे ती सर्वात निषेधार्ह आहे. आणि त्याच्याही पेक्षा संस्कृतीचे पोवाडे गाजवणारे भारतीय जनता पक्षवाले त्यांच्या या राज्यामध्ये, त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटना भाजपचा बुरखा फाडणाऱ्या आहेत. आणि म्हणून अशा संस्थेच्या संस्थाचालकांच्या वरती, अशा मुलीवरती अत्याचार करणाऱ्या त्या नराधमावरती कोणत्याही परिस्थितीमध्ये फाशी झालीच पाहिजे. या शाळेची मान्यता काढून घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाल्यापासून महाराष्ट्राची वाटचाल बिहारकडे चाललेली आहे आणि म्हणून आज कोल्हापूर जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीनं आम्ही ही निदर्शनं आयोजित केलेली आहेत. मी शासनाला इशारा देऊ इच्छिते, पुढील काळामध्ये तुम्ही आमच्या तोंडाला 3000 रुपये जरी फासले असली तरी प्रत्येक शहरातली महिला रस्त्यावरती येईल आणि तुमच्या तोंडाला काळी फासल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या निमित्तानं मी आपल्याला देऊ इच्छिते.
8 दिवसापूर्वी झालेल्या या अश्लाघ्य घटना असताना मुख्यमंत्री तिकडे फिरकले नाहीत. हे स्वतःची टिमकी वाजवत लाडकी बहीण योजनेचा प्रचार करत राहिले. त्यांना लाज वाटली पाहिजे. त्यांनी घटना समजल्या क्षणी तिथं धाव घेतली पाहिजे होती. त्या पीडित मुलींच्या कुटुंबाला भेटलं पाहिजे, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं पाहिजे. तिथं चळवळ करणाऱ्या, आंदोलन करणाऱ्या लोकांच्या समोर गेलं पाहिजे होतं. त्यातलं काहीही यांनी केलेलं नाही आहे. त्यांना फक्त सत्तेचे डोहाळे लागलेले आहेत. बाकी जनता जगो की मरो, त्यांना कशाचंही देणं घेणं नाही आहे असं मला म्हणायचं आहे.
फाशी द्या,
नराधमांना फाशी द्या.
चिमुकल्यांना न्याय चिमुकल्यांना न्याय अटक नको.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. फाशी द्या.